नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव काय?
मकसूद सय्यद.
मकसूद सय्यद. आपल्या शाळेमध्ये आज मकसूद सय्यद हे आलेले आहेत. पुस्तकी शिक्षणा इतकंच महत्त्वाचं आहे आपल्याला जीवन जगण्यासाठी जीवनोपयोगी शिक्षण, कारण पुस्तक आपल्याला ज्ञान देतं, पण प्रत्यक्ष जीवन जगताना आपल्याला वेगवेगळे व्यवसायसुद्धा सक्षम बनवू शकतात. त्याच पद्धतीनं त्याला अनुसरून आज आपल्या शाळेमध्ये हे व्यावसायिक आलेले आहेत आणि त्यांची मुलाखत आपण घेणार आहोत. कोणतंही काम श्रेष्ठ किंवा कनिष्ठ असं अजिबात नसतं. प्रत्येक काम हे श्रेष्ठच असतं, फक्त आपला दृष्टिकोन तसा असतो. जे काम तुम्हाला जगण्यासाठी सक्षम बनवतं ते काम श्रेष्ठच. हां, आता आपण आज त्यांची मुलाखत घेणार आहोत. पहिला प्रश्न कोण विचारत आहे? मोठ्याने बोला, बोला.
तुमचं शिक्षण किती?
12वी वेल्डर म्हणून केलेलं आहे.
12वी वेल्डर असा त्यांचा ITIचा कोर्स, एक व्यवसाय शिक्षणाचा कोर्स आहे, तो त्यांचा झालेला आहे. इकडं मुलांमधून कोण? हां,
तुम्ही हे कधीपासून काम करता?
10 वर्ष झाले जवळपास.
10 वर्षापासून हे ते काम करत आहेत. हे आपल्यासमोर जे वेगवेगळे साहित्य तुम्ही आणलेलं आहे, या वेगवेगळ्या साहित्याचा प्रत्येकाचा उपयोग सांगा आम्हाला.
ठीक आहे. तर ही आहे केबल. ह्याच्यामुळे आपण लांबून ही लाईट आणू शकतो जवळ, जिथे आपल्याला वेल्डिंग करायची त्या ठिकाणी लाईट आणू शकतो. हे आहे ग्राइंडर म्हणतात याला. याचा वापर कटिंग करण्यासाठी, घासण्यासाठी, एखादी वस्तू कापण्यासाठी, असं लोखंडाची करू शकतो आपण. फरशी कापण्यासाठी सुद्धा करू शकतो याचा वापर. ही आहे दोरी. याच्यामुळे पोल हे उभा करताना ही सरळ रेषेत यावं सर्व पोल, त्यासाठी याचा वापर केला जातो. ही आहे मेजर टेप म्हणतात याला. हे त्याचे ह्याच्या आकडे दिले आहेत, आपले फुटपट्टीवर कशी माप असतात त्याच्या माप आहे, ह्याच्या अनुसार आपण घेऊ शकतो ह्याचे माप. हे आहे रॉड म्हणतात याला. वेल्डिंगला वापरण्यासाठी याचा उपयोग केला जातो, वेल्डिंग करण्यासाठी. त्याच्यात लोखंडाची तार असते, त्याच्यावर एक कोटिंग असतं, फ्लक्स म्हणतात त्याला. त्याचा वापर वेल्डिंग करण्यासाठी केला जातो. ही आहे इस्क्रू चावी, नट खोलण्यासाठी वापर केला जातो. याला गुन्ह्या म्हणतात, इंग्लिशमध्ये राईट अँगल म्हणतात. आपण 90 अंशात करतो का नाही माप काटकोन, त्याचा वापर करण्यासाठी याचा. हे आहे ह्याचा पान आहे, ह्याचे हे जे व्हील आहे त्या चेंज करण्यासाठी ह्या पाण्याचा वापर केला जातो. ही वेल्डिंग मशीन पहिल्या मोठ्या होत्या, आता लहान साईजमध्ये आलेल्या आहेत. हे ग्राइंडरचे व्हील आहेत, हे घासण्यासाठी आणि हे कटिंग करण्यासाठी वापर केला जातो ह्याचा. हा हातोडा, याने काही वस्तू ठोकण्यासाठी, ह्याचा खिळे मारण्यासाठी वापर केला जातो.
याच्या बाजूला इकडं असं दिसतंय, याचा उपयोग कशासाठी करता तुम्ही?
खिळे काढण्यासाठी, लाकडाचे जे खिळे मारले जातात का नाही ते असे काढू शकतो आपण त्याच्याद्वारे.
ही आहे ड्रिल मशीन. स्क्रू काढण्यासाठी, होल पाडण्यासाठी, लहान कामासाठी याचा वापर केला जातो.
याने आपण ड्रिल कशा कशाला पाडू शकतो?
भिंतीला, लोखंडाला, लाकडाला, फळीला होल मारू शकतो आपण, स्क्रू मारू शकतो त्याला.
बर. मग भिंतीला आणि लोखंडाला छिद्र पाडताना ह्याला वेगवेगळं असतं का सारखं एकच असतं?
त्याचे नाही, वेगवेगळे पॉईंट असतात त्याचे, बीट असतात, बीट म्हणतात त्याला. हा स्क्रू आवळण्यासाठीचा बीट आहे.
बर.
होल पाडण्यासाठी वेगळं येतं. ही आहे स्पिरिट लेवल म्हणतात त्याला. पोल उभा करण्यासाठी ह्याचा वापर केला जातो. त्याच्या आत एक लिक्विड भरलेलं असतं स्पिरिट म्हणून, त्याच्यामुळे आपण याची समांतर असं पोल उभा करू शकतो त्याच्यामुळे. दिसते का सगळ्यांना?
हो.
ही आहे छनी. त्याच्यामुळे आपण काय भिंतीला होल पाडण्यासाठी किंवा काय जॉब असं तोडण्यासाठी वापर करतात त्याच्यात. ही आर्थिंग क्लॅम्प म्हणते त्याला. त्याच्यात चिमट्याद्वारे आपण एखाद्या लोखंडाला असं धरू शकतो. हे आर्थिंग वेल्डिंगची गाय देण्यासाठी याचा वापर करतात. हा आहे होल्डर. यात हा रॉड ह्यामध्ये असा बसवला जातो आणि ह्याने वेल्डिंग केली जाते. आणखी काय कोणाची अडचण माहिती पाहिजे?
अजून कोणाला प्रश्न विचारायचा आहे का? व्हेरी गुड. हा,
तुम्ही या गोल चाकांचं काय करता?
ह्या का याचं घासण्यासाठी वापर करतात आणि ह्याचा कापण्यासाठी, लोखंड कापण्यासाठी. आणि वेल्डिंग केलेलं ह्यानी घासू शकतो आपण वस्तू कार करण्यासाठी, कुऱ्हाडी नाही का आपण कार करतो ते वापर करू शकतो.
इकडं मुलीमध्ये कोण प्रश्न विचारत आहे? हां,
तुम्ही या साहित्याचा वापर कशासाठी करतात?
वेल्डिंग करण्यासाठी,
म्हणजे जे लोखंड आहे आपलं, लोखंड जोडण्यासाठी, लोखंडाची वेल्डिंग करण्यासाठी या साहित्याचा ती वापर करतात. अजून मुलांमधून कोण प्रश्न विचारत आहे का?
तुम्ही तर वेल्डिंगचं काम करता, तर तुम्हाला हे रबराची नाही कशाला लागते?
ती लेवल काढण्यासाठी, याला ट्यूब लेवल बी म्हणतात. यात पाणी भरलं जाते, याच्यामुळे उंची दोन्ही समान घेतली जाते. भिंती घेताना याची उंची समान घेतली जाते.
विद्यार्थी मित्रांनो, हा टेप पहा, काय ओळखीचं वाटतंय बघा बरं याच्यावर. कोण विचारतं रे प्रश्न याच्यावर आधारित? व्हेरी गुड, उठ. हां, या.
माझ्या पट्टी पण असंच 1 2 3 लिहिलंय. माझ्या पट्टीचा वापर करू शकता का?
हो, करू शकतो की, पण ती प्लॅस्टिकची असल्यामुळे खराब लवकर होते. ही पत्र्याचं आहे, त्यामुळे जास्त दिवस टिकते. याच्यावर बी सेंटीमीटर आणि इंचाच्या खुणा आहेत, त्याचा वापर आपण माप घेण्यासाठी करू शकतो.
दादा, मी असं ऐकलंय की वेल्डिंगचं काम करताना आपण ते वेल्डिंगकडे पाहायचं नसतं,
हो, बरोबर आहे.
म्हणजे कशामुळं, काय कारण काय त्याचं?
त्याचा जो प्रकाश असतो तो खूप जास्त असतो, आपल्या डोळ्यावर इजा होऊ शकते त्यामुळं.
मग
जळजळ जळजळ करणे, आग होणे, त्या पाणी गाळण्यास, त्याच्यामुळे आजार होऊ शकतो आपल्याला.
मग त्यासाठी तुम्ही काय करता?
हा चष्मा आहे ना आपल्यासाठी. हा चष्मा असा काळ्या कलरचा असतो तो, सनग्लास टाईप. त्याचा वापर करावा लागतो. धूर बी लागू देत नाही ते डोळ्याला आपल्या.
हां हां
डोळ्याचं संरक्षण त्याच्यामुळं होऊ शकतं.
म्हणजे वेल्डिंग करताना हा चष्मा कंपल्सरी वापरतातच. जर आपण हा चष्मा न वापरता वेल्डिंगकडे पाहिलं तर आपल्या डोळ्यांना दुखापत होऊ शकते, इजा होऊ शकते, डोळ्यांना त्रास होऊ शकतो. हां विद्यार्थी मित्रांनो, आता या दादांनी आपल्याला मुलाखत छानपैकी दिलेली आहे. या वेल्डिंग व्यवसायासाठी कोणतं कोणतं साहित्य लागतं आहे, त्याचा काय काय उपयोग होतो हे त्यांनी सांगितलं. तुम्हाला काय प्रश्न पडले, तुम्ही विचारले, त्याचंही उत्तर खूप छान त्यांनी दिलेलं आहे. ह्या दरम्यान तुमच्या एक गोष्ट पक्की लक्षात आलेली आहे. पहा, आता वेल्डिंग व्यवसायाचा आणि गणिताचा जवळचा संबंध आहे. कंपास म्हणजे भूमिती, गणित, मोजपट्टी, सेंटीमीटर, मिलीमीटर, इंच, गणिताचा संबंध आहे. त्यानंतर ही जी काम करायचं आहे आपल्याला, मग ते वजन उचलणं असू द्या किंवा म्हणजे ठोकायचं असू द्या, तुमचं शरीर पण सुदृढ पाहिजे. जर आपल्या शरीरातच ताकद नसेल तर आपण काम कसं करू शकणार आहेत? म्हणजे व्यवसाय शिक्षण फक्त व्यवसाय शिक्षणापुरतं नाही, त्याचा वर्गातल्या विषयाशी सुद्धा संबंध असतो, हे लक्षात घ्या. हे जे लाईटचं जे काम आहे ते विज्ञानाशी संबंधित आहे. म्हणजे आपलं पुस्तकी शिक्षण, वेगवेगळ्या पुस्तकातलं शिक्षण आणि व्यवसाय शिक्षण यांचा खूप जवळचा संबंध आहे. ज्याला अभ्यासातलं व्यवस्थित ज्ञान नाही, त्याला सेंटीमीटर कळालं नाही, मिलीमीटर कळालं नाही, तर त्याला काम करायला अडचण येईल. त्यामुळं आपल्याला चांगला व्यवसाय जरी करायचा असेल तरी आपल्याला शिक्षण चांगलं लागतं, आहे की नाही? चांगलं शिक्षण घेतलं तर आपण चांगला व्यवसाय पण करू शकतो. आता आपण प्रत्यक्ष शाळेचे गेटचं आपल्याला काम करायचं आहे, शाळेचं गेटचं वेल्डिंग काम करायचं आहे आणि आपले झोके तुटलेले आहेत, या झोक्यांचं वेल्डिंग करायचं आहे. आपण ते प्रत्यक्ष काम करताना पाहू आणि मग तुम्हाला त्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं भेटून जातील. आज आपल्या शाळेमध्ये या दादांनी वेल्डिंग व्यवसायासंबंधात खूप छान माहिती दिलेली आहे आणि तुम्ही सर्वांनी या चर्चेमध्ये, मुलाखतीमध्ये सहभाग घेतला, त्याबद्दल आपण शाळेच्या वतीनं आपण त्यांचे धन्यवाद मानूयात. Thank you. No, he G welding असते ही आपण नुसत्या डोळ्यांनी कधी पाहायची नाही, त्यामुळे डोळ्यांना त्रास होतो. हे पहा, वेल्डिंग करतायत ना, त्या काकांनी वेगळ्या पद्धतीचा चष्मा घातलेला आहे आणि या चष्म्यामुळे त्यांना त्रास होत नाही. आपण मात्र नुसत्या डोळ्यांनी ही वेल्डिंग कधीही पाहायची नाही. वेल्डिंगच्या मदतीने जसे आपण आपले गेट दुरुस्त केले, त्याच पद्धतीने मुलांच्या आवडीचे झोकेसुद्धा दुरुस्त केले, ज्यावर मुलं मनसोक्तपणे झोका खेळतात.
हे आहे ग्राइंडिंग मशीन. वेल्डिंग केल्यानंतर लोखंडाचे जे टोक वर येतात ते घासून नाहीसे करण्यासाठी या मशीनचा वापर केला जातो. वेल्डिंग व्यवसायाशी संबंधित असणारे हे साहित्य आमच्या मुलांनी मोठ्या उत्सुकतेने हाताळले.